शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदावर दावा केला असून विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव यांच्या नावाची शिफारस केली आहे. पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे, अनिल परब, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, भास्कर जाधव यांच्यासह पक्षाच्या नेत्यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची विधिमंडळ कार्यालयात भेट घेऊन या संदर्भातलं पत्र सुपूर्द केलं. याबाबत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधिमंडळ परिसरात पत्रकारांना माहिती दिली. अर्थसंकल्प मांडण्यापूर्वी अध्यक्षांनी याबाबत निर्णय घ्यावा अशी अपेक्षा ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केली. तसंच विरोधी पक्षनेते पदासाठी अडीच अडीच वर्षांचं धोरण ठरलेलं नाही असंही ठाकरे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आज शिवसेनेने विरोधी पक्षनेतेपदावरती दावा केलेला आहे आणि साहजिकच आहे, काँग्रेस असो राष्ट्रवादी असो, महाविकास आघाडी म्हणून या पुढची वाटचाल जी आहे ती आम्ही एकत्र करणार आहोत. इतर सुद्धा ज्या काही गोष्टी आहेत त्याहीबद्दल आमची चर्चा सुरू देखील आहे आणि यापुढे सुद्धा चर्चा करून आम्ही एकत्रित निर्णय यापुढे घेत राहू. पण आज मात्र आम्ही विधानसभा अध्यक्षांकडे विधानसभेतल्या विरोधी पक्षनेते पदासाठी माननीय भास्करराव जाधव यांच्या नावाची मागणी केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की लोकशाही मूल्यांचं पालन करून लवकरात लवकर या निर्णया या याचा निर्णय होईल.